नमस्कार मित्रांनो, पाहूयात नशीबवान या मालिकेतील गिरिजाची खरी जीवन कहाणी. गिरिजाचं खरं नाव आहे neha naik. Neha हिचं टोपण नाव आहे मुक्ताई आणि नेहा. व्यवसाय आहे अभिनेत्री आणि मॉडेल. नेहा हिचा जन्म 31 ऑक्टोबर 1999ला मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. 2025नुसार नेहाचं वय आहे 27 वर्ष. नेहा हिने सायन्समधून पदवीचं शिक्षण घेतलं आहे. तिचे इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत 5000. नेहा हिची उंची आहे अंदाजे 5 फूट 4 इंच. नेहाचं वजन आहे अंदाजे 57 किलो. नेहाचा पहिला मराठी चित्रपट आहे 2025 मधील dyaneshvaranchi muktai. Neha एका एपिसोडसाठी अंदाजे 17,000 रुपये एवढं मानधन घेते. नेहा ही अविवाहित आहे. नेहा हिची आई, नेहाचे वडील. नेहाचा आवडता रंग आहे गुलाबी आणि निळा. नेहा हिला वाचन आणि फोटो काढण्याची आवड आहे. तर मित्रांनो, गिरिजा म्हणजेच अभिनेत्री neha naik हिचा अभिनय तुम्हाला आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.